नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर हे पहा, sangamner बस स्टँडवर शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरे केले जाणार आहे. त्यासाठी असं हे पहा किती छान असं मंदिर तयार केलेलं आहे. तर हे पहा, भवानी देवीचे मंदिर स्टार्टिंगला म्हणजे सुरुवातीला भवानी देवीचे आपण दर्शन घेणार आहोत. तर हे पहा, भवानी दर देवीचे दर्शन झाल्यानंतर आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत. आतमध्ये प्रवेश करताना तुम्ही पाहू शकता की हे पहा, प्रथम आपण पहिल्या पायरीचं दर्शन घेतलेलं आहे. शिवरायांच्या जीवनचरित्रावर आधारित हे पहा संपूर्ण. छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार देताना भवानी माता आहे. हे पहा किती छान असं. अवश्य sangamnerला आले तर अवश्य भेट द्या. किती छान केलं आहे. कमेंट बॉक्समध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय अवश्य लिहा. तर हे पहा, खूपच गर्दी झालेली आहे भाविकांची. तर पाहू शकता तुम्ही सर्वजण असे फोटो काढण्यास काढण्यासाठी आलेले आहेत आणि महाराजांचे दर्शन घेण्यासाठी देखील आलेले आहेत. सर्वांना असा खूप जास्त आनंद झालेला आहे. तर तुम्हाला म्हणजेच सर्व sangamner वासियांना आनंद झालेला आहे की पहा. नमस्कार. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय अवश्य लिहा. हे पहा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या वेळचा हा फोटो आहे. माता जगदंबेचा फोटो आहे. तर sangamnerला आले तर एकदा अवश्य भेट द्या.